नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
मनसेच्या बेमुदत धरणे आंदोलनाला वाड्यातून सुरुवात. मस्ताना का वाडा भिवंडी हा रस्ता संपूर्ण महाराष्ट्रात खड्ड्यांसाठी गाजत असताना या खड्ड्यांसाठी विविध प्रकारे वारंवार आंदोलने झाली, तरीही रस्त्याची दुर्दशा तशीच, खड्डे पाचवीला पुजलेल्याप्रमाणे आज मनसेने घेतलेले आहे. आंदोलना माध्यमातून आणि कागदपत्रे मिळणाऱ्या माहितीनुसार या रस्त्यावर खड्डे भरण्यासाठीच 200 करोड रुपये खर्च झालेले असून हे खड्डे कसे भरावे यासाठी तांत्रिक परीक्षणासाठी 60 लाख रुपये खर्च करून एस्टिमेट बनवण्यात सुद्धा आले, तरी सुद्धा त्यानंतर दिलेल्या गाईडलाईन किंवा नियमानुसार खड्डे भरण्यासाठी पुन्हा 200 करोड रुपये खर्च करून सुद्धा रस्त्याची पावसाळ्यामध्ये परिस्थिती भयावहच आहे. आज या रस्त्यावरून वर्दळ करणारे सर्व प्रवासी आणि वाहतूकदार जीव मुठीत घेऊन नाईलाजाने रोजीरोटीसाठी जीवावर उदार होऊनच प्रवास करीत असून अपघातामध्ये खूप जणांचा मृत्यू आणि अपंगत्व आलेले आहे. या घटनेच्या निषेधार्थ मनसे जनहितासाठीच आज या आंदोलनाचं आयोजन असून त्यांनी संबंधित अधिकाऱ्याकडून नियमाप्रमाणे खड्डे भरून घेण्याचा प्रात्यक्षिक सुद्धा वाडा शहरातील खंडेश्वरी येथे करण्याचा प्रयत्न मनसेकडून केला गेला. दुपारपर्यंत संबंधित खात्यातील जबाबदार अधिकारी अजून घटनास्थळी उपस्थित न झाल्या कारणामुळे तसेच ज्या अधिकाऱ्यांना निर्णय घेण्याचा अधिकार नसलेले अधिकारी येथे आल्या कारणामुळे मनसे आक्रमक होऊन हे आंदोलन पुढे चालून ठेवणारच आहे. या आंदोलनासाठी पालघर जिल्ह्यातील सर्व पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येत उपस्थित होते. पाहूया आंदोलन पुढे काय वळण घेते ते पुढील काळात दिसेल. IndiaNews28 साठी प्रणय प्रभाकर पाटील, पालघर जिल्हा ब्युरो चीफची रिपोर्ट.
वाडा म्हणून रस्ता जो आहे त्या रस्त्यावर पाली हा जो ब्रिज आहे बघा किती खड्डे आहेत, त्यासाठी मनसेचा धरणं आंदोलन आहे. त्यासाठी आपण त्यांना प्रश्न विचारतो, साहेब का तुम्ही आंदोलन केलं, काय करायची भाग पडलं तुम्हाला आंदोलन?
काय करायचं? नमस्कार मंडळी, बघा आपण सचिन पाटील साहेबांना निवेदन दिलं होतं. ते बोलतात का रस्त्या मनोहर वाडा भिवंडी रस्त्याला खड्डे नाही आहेत. अरे खड्डे नाहीत रस्त्यात, रस्त्यामध्ये खड्डे आहेत का रस्त्यात खड्डे आहेत त्यांनाच कळावं. आम्ही धरणे आंदोलनाला बसलोय, एवढी वाईट परिस्थिती आहे.
मला वाटतं हे आंदोलन तुम्ही फक्त कंचाड, खंडेश्वरी नाका आणि पाली स्वतः ब्रिजवर येऊन आपण बसलोय. आता पुढची वाटचाल काय असेल, तुम्ही तुमचं आव्हान काय असेल त्यांना?
पुढची वाटचाल एवढीच आहे, सांगतो मी का यापुढे साहेबांना खड्ड्यामध्ये बसवलंय, यांच्या आता आम्ही घरी डायरेक्ट जाणार.
बघा मनसेचे पूर्ण त्यांनी सांगितलेलं की आम्ही या अधिकारी लोकांना आता खड्ड्यात बसवणार आहे आणि ह्या मनसेचं आव्हान आहे तुम्हाला. आपल्यासोबत एक साहेब, अजून त्यांना सुद्धा प्रश्न, तुमची काय मागणी आहे ब्रिज संदर्भात किंवा रस्त्या संदर्भात?
ह्या रस्त्याची खूप दुर्दशा झालेली आहे. आता 7-8 दिवसापूर्वी एक पेशंट होता, तो सरकारी दवाखान्यात जाता जाताना गाडीतच डिलिव्हरी झाला. तर एवढी दुर्दशा आहे की खूपच दयनीय अवस्था आहे. आणि त्याचप्रमाणे इकडनं जाणारे जे सरकारी वर्ग आहेत, palghar सांगा, वसई सांगा, त्यांना पण बाईकवरती जाताना एवढा त्रास होतो की खूपच त्रास होतो.
मग असे
घरचे लोक त्यांची वाट बघत असतात आणि ते येतील की नाही सुखरूप घरी हे पण सांगू शकत नाही.
नक्कीच नक्कीच अनेक दशकापासून हा असा रस्ता आहे आणि असाच जर राहिला तर मला वाटतं शाळेचे बस फेऱ्या असतील किंवा कित्येकांना कित्येक त्रास होतो, याच्यातून सुटका करायची असेल तर मला वाटतं मनसेने हा एक धरणे आंदोलन सुरू केलेलं आहे. त्याला
ह्या गोष्टीला आमचा पूर्ण पाठिंबा राहील सर, आमचा पाठिंबा राहील.
सामान्य नागरिक म्हणून तुमचा सर्व पाठिंबा आहे आणि पाठिंब्यासाठी भरपूर लोक आलेले आहेत. खंडेश्वर नाक्यावर पण जमलेले आहेत, पालीला जमलेले आहेत आणि या ब्रिजवर सुद्धा आलेले आहेत. मला वाटतं याच्यावर जे सार्वजनिक विभाग आहे आणि योग्य तो निर्णय घ्यावा, अन्यथा मोठ्या आंदोलनाला त्यांना सामोरं जावं लागेल.
हो.
आता मनसेचे palghar जिल्हा ग्रामीण अध्यक्ष त्यांना पण प्रश्न विचारतो, तुम्ही धरणे आंदोलन घेतलं, तुमची नेमकी भूमिका आहे काय, आज काय आहे?
म्हणजे आमचं आजचं धरणे आंदोलन आहे हे वाडा, मनोर आणि भिवंडी या रस्त्याच्या मध्ये जे खड्डे पडलेले आहेत त्यांच्या निषेधार्थ आहे. आणि जिथपर्यंत हे खड्डे भरले जात नाहीत आणि हे खड्डे आमच्यासमोर प्रात्यक्षिक कसे भरण्यात येतील याची पाहणी जिथपर्यंत होत नाही आणि हा रस्ता जिथपर्यंत वाहतुकीसाठी सुरळीत होत नाही तिथपर्यंत आमचे हे धरणे आंदोलन हे बेमुदत असणार आहे.
बेमुदत आंदोलन.
हो. आणि या सरकारचं किंवा या खात्याचं विशेष म्हणजे सांगायला मला अशी लाज वाटते आम्हाला, या रस्त्यावरती 400 कोटी खर्च केलेत फक्त खड्डे भरण्यासाठी आणि तेही खर्च करून जर खड्डे तसेच पडल्यामुळे आणि स्ट्रक्चरल ऑडिट तांत्रिक परीक्षणासाठी 60 कोटी 60 लाख खर्च केले, बरोबर. आणि त्या परीक्षणाच्या मध्ये खड्डे कसे भरावेत म्हणून यांना एक एस्टिमेट देण्यात आलं आणि त्या एस्टिमेटवरती आणि आणखी 250 कोटी खर्च झाले, म्हणजे जवळपास 750 ते 800 कोटी याच्यावरती खड्डे भरण्यासाठी खर्च झालेले आहेत. आणि हसण्याची बाब म्हणून म्हणजे आता नवीन नवीन जागा केलेली आहे ती पण 800 कोटीची आहे. मग विचार करा, हा जो खर्च 1,500 कोटीच्या वरती हा खर्च झाला आहे आणि ह्याच्यात त्या खर्च होऊन सुद्धा हा रस्ता सुरळीत नागरिकासाठी व्यवस्थित करण्यात न येण्याचं कारण काय आणि हा पैसा गेला कुठे, ह्याचा सर्वांचा जाब आम्ही इकडे अधिकाऱ्यांना विचारणार आहोत.
तुम्ही संपर्क झालाय का तुमचा त्यांच्याबरोबर, अधिकाऱ्यांबरोबर?
आम्ही त्यांना निवेदन दिलेलं आहे आणि त्यांना आम्ही ते येताना आतापर्यंत ह्या रस्त्यावरती झालेला जो खर्च आहे आणि आतापर्यंत झालेले कोण कोण ठेकेदार आहेत ह्या सर्वांची आम्ही यांच्याकडे माहिती मागवलेली आहे आणि तिथपर्यंत आता अजूनपर्यंत संपर्क झालेला नाही आहे. पण जिथपर्यंत ते येत नाहीत त्याची आम्हाला समाधानकारक किंवा आमच्या माध्यमातून या जनतेला समाधानकारक हे उत्तर देत नाही तिथपर्यंत आमचं हे आंदोलन असं चालू राहणार आहे.
धन्यवाद.